Recording in progress.
हरे कृष्णा. अ, आज भागवतम सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कर्मकांडावर विजय, महाराज परीक्षितांची
भगवत भक्तीमध्ये झेप.
बघण्याचा प्रयत्न करूया. आज आपण स्कंद दुसरा अध्याय चार, अ, सृजन प्रक्रिया, श्लोक क्रमांक तीन आणि चार अ, समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चार, सृजन प्रक्रिया, श्लोक क्रमांक तीन आणि चार. पप्रच्छ च इमम एव अर्थम
पप्रच्छ च इमम् एव अर्थं
पप्रच्छ इमम् एव अर्थं
यत् मां पृच्छत सत्तमाः.
यत् मां पृच्छतः सत्तमाः.
यत् मां पृच्छतः सत्तमाः.
कृष्ण अनुभाव श्रवणे
कृष्ण अनुभाव श्रवणे
कृष्ण अनुभाव श्रवणे
श्रद्धान महामनाः.
श्रद्दधान महामनाः.
श्रद्दधान महामनाः.
संस्था संस्थां विज्ञाय संन्यस्य
संस्थां विज्ञाय संन्यस्य
संविज्ञाय संन्यस्य
कर्म त्रैवर्गिकं च यत्
कर्म त्रैवर्गिकं च यत्
कर्म त्रैवर्गिकं च यत्
वासुदेवे भगवती
वासुदेवे भगवती
वासुदेवे भगवती
आत्मभावं दृढं गतः.
आत्मभावं दृढं गतः.
आत्मभावं गतः.
पप्रच्छ च इमम् एव अर्थं यन्मां पृच्छत सत्तमाः. कृष्ण अनुभाव श्रवणे श्रद्धान महामनाः. संस्थां विज्ञाय संन्यस्य कर्मत्रैवर्गिकं च यत् वासुदेवे भगवती आत्मभावं दृढं गतः. भाषांतर. हे श्रेष्ठ हे श्रेष्ठ संत हो, आपल्या अटळ मृत्यूची पूर्णपणे जाण ठेवून भगवान श्रीकृष्णांच्या चिंतनात अखंडपणे मग्न झालेल्या परीक्षित महाराजांनी धर्म, अर्थ, काम या सर्व प्रकारच्या सकाम कर्मांचा त्याग केला व भगवान श्रीकृष्णांवरील आपल्या स्वाभाविक प्रेमात स्वतःला स्थिर केले. आणि ज्याप्रमाणे तुम्ही मला हे प्रश्न विचारित आहात त्याचप्रमाणे तेही विचारू लागले.
ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चार सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक तीन आणि चार समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलंय की परीक्षित महाराजांनी आपल्या मृत्यू अटळ मृत्यूचं त्यांना पूर्णपणे जाणीव झाली आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, श्रीकृष्णाच्या चिंतनात अखंडपणे त्यांनी आपल्याला झोकून दिलं आणि धर्म, अर्थ आणि काम या सर्व प्रकारच्या सकाम कर्मांचा त्याग केला. श्रीकृष्णांवरील स्वाभाविक प्रेमाला त्यांनी स्थिर केलं. आणि ज्याप्रमाणे अ हे कोण म्हणतंय, सुत गोस्वामी अ नैमिषारण्यात जे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी जमलेले आहेत त्यांचे जे प्रमुख आहेत शौनक ऋषी, त्या सगळ्यांबरोबर चर्चा करताना म्हणतात की तुम्ही जसे मला प्रश्न विचारतात त्याप्रमाणे परीक्षित महाराजांनी सुद्धा शुकदेव गोस्वामींना विचारले होते. तर या श्लोकामध्ये आपल्याला कळतं की धर्माची तीन प्रकारची कर्तव्य आहेत, आर्थिक विकास, कर्तव्य आणि इंद्रिय तृप्ती. या भौतिक जगात आपल्याला अस्तित्व राहण्यासाठी, आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या बद्ध जीवास सामान्यपणे आकृष्ट करतात. याविषयी यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्या आपल्याला याच्यातच भगवद्गीतेचा सातव्या अध्यायाच्या एकोणाविसाव्या श्लोकाचं प्रतिपादन करून सांगण्यात आलेलं आहे की हजारो हजारो लोकांमध्ये एकच असा जो भक्त भगवंताला शरण जातो तो खूप दुर्लभ असतो. त्यानंतर चैतन्य महाप्रभूंच्या शिक्षाष्टकातील शेवटचा जो श्लोक आहे त्याद्वारे पण आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर रूप गोस्वामींचे विचार, माधवेंद्र पुरींचे विचार, प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलं, या सगळ्यांची या श्लोकामध्ये चर्चा करण्यात येऊन शेवटी त्यांनी भगवद्गीतेतील व्यवसायात्मिका बुद्धी याविषयी प्रतिपादन केलं आहे. आणि पूर्णत्वाचा अद्वितीय मार्ग म्हणजे महान वैष्णव विद्वान श्री बलदेव यांनी सुद्धा सांगितलं त्याचप्रमाणे भगवत अर्चन रूप एक निष्काम कर्म भी विशुद्ध चित्त, म्हणजे सकाम कर्मापासून मुक्त होऊन भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेचा जीवनात आद्य कर्तव्य म्हणून स्वीकार करावा, या प्रकारची चर्चा याच्यात करण्यात आली. प्रभूजी आपल्याला सुंदर रीतीने सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर या श्लोकामध्ये आपण पाहतोय महाराज परीक्षितांची परिपूर्ण वैराग्य भावना. मृत्यूची पूर्वकल्पना असूनही परीक्षित महाराजांनी काय केलं, तर हे जे त्रैवर्गिक प्रयोजन आहे, धर्म, अर्थ, काम, हे त्यागून दिलं आणि पूर्णपणे कृष्ण चिंतनात मग्न झाले. आणि त्यांच्या अशा स्वाभाविक भक्तिभावामुळेच त्यांनी कर्मकांडाची सर्व बंधने सोडून दिली. आता कर्मकांडाचा विचार केला तर हे अक्षरशः जेव्हा आपण त्याच्यात आणि भक्तीमधील भेदाचा विचार करतो तर लक्षात येतं की भक्ती कधीही श्रेष्ठ. वेदांतातील कर्मकांड हे भौतिक समृद्धीसाठी असतात, परंतु त्यामुळे काय होतं, जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये आपण अडकून राहतो. परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींच्या संगतीमुळे कर्मकांड सोडून श्रीकृष्णांच्या चरणी मन एकाग्र केले आणि खरी प्रगती, आध्यात्मिक प्रगती ही सर्व प्रकारच्या आकांक्षांवर मात केल्यावरच होते. कारण की शुद्ध भक्ती प्राप्त करणं हे एक अत्यंत दुर्मिळ अवस्था आहे. कृष्णावर अखंड प्रेम आणि भक्ती हे दुर्मिळ आहे. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. भगवंत स्वतः सातव्या अध्यायातील एकोणावीसाव्या श्लोकात सांगताय की हजारो मुक्त जीवातून एखादाच आत्मा खऱ्या भक्तीत स्थिर राहतो आणि परीक्षित महाराज या अशा दुर्मिळ आत्म्यांपैकी एक होते. त्यांचं नशीब, त्यांना आचार्यांची संगती मिळाली. जसं माताजी बोलल्या, पूर्वाचार्यांच्या साक्षात्कारातही हे आलेलं आहे. माधवेंद्रपुरी, रूप गोस्वामी, प्रल्हाद महाराज अशा सर्वश्रेष्ठ भक्तांनी कृष्ण स्मरणाला कर्मंडा कर्मकांडापेक्षा श्रेष्ठ मानले. चैतन्य महाप्रभू तर आठव्या श्लोकात शिक्षाष्टकांमध्ये म्हणतात की अत्युच्च भक्तिभाव व्यक्त कसा आहे की कृष्ण मला आलिंगन दे, झिडकार किंवा दूर ठेव, तरी तो माझा हृदयेश्वर आहे. अशी श्रद्धा, स्थिर बुद्धी महत्वाची, ज्याला व्यवसायात्मिका बुद्धी म्हणता. व्यवसायात्मिका बुद्धी ही एक इह कुरुनंदन बहुशाखा हृदयन अनंतश्च बद्धयो अव्यवसायिनाम. अर्थात या एक्केचाळीसाव्या श्लोकात भगवंत म्हणताय की कृष्ण भक्तीमध्ये स्थिर असलेला बुद्धिवान सर्व कर्म बंधनांपासून मुक्त असतो. तर खरी श्रद्धा म्हणजे काय, तर कृष्ण सेवा केली की सर्व कर्म पूर्ण झाले याची दृढ खात्री. सर्वोच्च सिद्धी म्हणजे केवळ भगवंतांची सेवा हेच आपले कर्तव्य मानणे आणि कोणत्याही भौतिक लाभ किंवा मुक्तीची इच्छा न ठेवणे.
आणि हे सगळं आपल्याला आत्मसात होऊ शकतं गुरुच्या सान्निध्यात. आणि त्यामुळे गुरु आणि वैष्णवांची सेवा अनिवार्य आहे. कृष्ण चैतन्यात प्रगती करण्यासाठी प्रामाणिक गुरुच्या आज्ञांचे पालन करणे आवश्यक आहे. भागवतम मध्ये आपण पाहू नऊ नवव्या स्कंदातील चौथ्या अध्यायात, खूप महत्वाचा अध्याय आहे. त्याच्या त्रेसष्टाव्या श्लोकात म्हटलंय की माझे भक्तच माझ्यावर प्रभुत्व ठेवतात. श्री भगवान उवाच अहम भक्त पराधीनो हि स्वतंत्र इव द्विज साधुभिः ग्रस्त हृदयो भक्त भक्त जनप्रिय. फक्त कृष्णाचा नव्हे तर त्याच्या भक्ताचा भक्त होणं हीच खरी मुक्ती मिळवण्याची साधन आहे. भगवंतांच्या भक्तांची सेवा करणे ही थेट भगवंतांच्या सेवा करण्यापेक्षाही अधिक श्रेष्ठ मानली जाते. आणि जेव्हा आपण असं करतो ना, तेव्हा कृष्ण चेतना आणि कृष्ण चेतनेद्वारे आपोआप वैराग्य. भक्त जर मनापासून सेवा करत असतील तर कृष्ण त्यांचे भौतिक आसक्तीचे विषय स्वतः दूर करतात. भागवतमच्या त्याच स्कंदातल्या अध्यायात पासष्टाव्या श्लोकात म्हटलंय, ये दारागार पुत्र प्राप्त प्रता प्राणान वित्तम इमं परम हित्वा माम शरणम यतः कथम ताम अस्ति उक्त उत्सय. हा भगवंतांचा विशेष कृपा प्रसाद असतो. आणि खरं तर भगवंतांना भक्तांची आवश्यकता असते. चौसष्टाव्या श्लोकात भगवंत म्हणतात की कृष्ण संपूर्ण स्वतः असूनही आपल्या भक्तांच्या सहवासातच परमानंद अनुभवतात. नहम आत्ममानमाशसे मद्भक्त ही साधुभी विना श्रियम च अत्यंतिकीम ब्रह्मन येशाम गतीम अहम परा. आणि जेव्हा भक्त असं कृष्णाच्या संगतीत येतो, त्याच्यावर कृष्ण प्रेम होत ची कृपा होते, तेव्हा त्याची शुद्धता होते आणि समदृष्टी व करुणा जागृत होते. शुद्ध भक्त सर्व प्राण्यांकडे समभावाने पाहतात की सर्व भूतांमध्ये परमेश्वर आहे, हे त्याला उमगायला लागतं. प्रल्हाद महाराज म्हणतात की लोक दुःखी असतात कारण ते कृष्णाशी जोडलेले नाहीत, आणि म्हणून भक्तांचा मुख्य हेतू इतरांना कृष्ण चैतन्यात उन्नत करणे असतो, कारण भौतिक दुःख हे भगवंताशी असलेल्या आसक्तीच्या अभावामुळेच आहे. तर असा हा आजचा श्लोक जिथे परीक्षित महाराज आपल्याला शिकवतायत. आज बहुतेक भक्तही कुटुंब, मालमत्ता, एक सुखाच्या गुंत्यात अडकले, परंतु दीक्षा आणि शिक्षागुरूंच्या मार्गदर्शनाखाली सेवा, श्रवण, कीर्तन यामध्ये शुद्ध मनाने गुंतल्यास हे बंधन सहज तुटते.
तर मुख्य तात्पर्य काय आजच्या श्लोकाचं, की भौतिक आकांक्षांचा त्याग व केवळ कृष्ण भक्ती हेच सर्वोच्च ध्येय आहे. खरी आध्यात्मिक प्रगती दुर्मिळ आहे आणि ती अनुभवी संतांच्या मार्गदर्शनानेच साधता येते. भगवंतांच्या भक्तांची सेवा करणे हेच भगवंतांची कृपा व भौतिक बंधनातून मुक्ती मिळवण्याचा खात्रीशीर मार्ग आहे. आणि शुद्ध भक्तीमुळे सर्वांवर दया, सर्व जीवांना उन्नत करण्याची क्षमता प्राप्त होते. तर असं आपणही हे आता करूया. आणि परीक्षित महाराज यांचं हे जे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आलंय, त्यांना अनुसरून भक्तीमध्ये अजून जास्त साधना चांगल्या प्रकाराने करूया. हरे कृष्णा.